नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भिवरी पठारवाडी येथे भव्य आणि दिव्य असे बैलगाडा शर्यतीची एक आजत एक बैल एक दुसरा एक बैल मित्रांनो मैदान सुरू आहे. आणि त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके असे गौतमभैया काकडे यांचा मित्रांनो मॅगी आणि नवीन खरेदी छोटा सर्जा देखील आले होते. आणि मित्रांनो ते गटाला देखील पळाले. तर मित्रांनो, गौतमभैया काकडे यांचा घरचा साज मॅगी आणि छोटा सर्जा गट क्रमांक दोनमध्ये सात नंबर तासावरती मित्रांनो गाडी पळाली. मित्रांनो, या दोन नंबर गटामध्ये मॅगी आणि छोटा सर्जाची मित्रांनो हार झाली. मित्रांनो, गाडी कडला असल्यामुळे थोडी मित्रांनो त्यामुळे हार झाली, पण नक्कीच पुन्हा एकदा दुसऱ्यांदा गटामध्ये पळून नक्कीच सर्जा आणि मॅगी कमबॅक करतील. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.